छत्रपती संभाजीनगर शहरात ख्रिसमसचा सण मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात साजरा करण्यात आला. शहरातील विविध चर्चमध्ये मध्यरात्री विशेष प्रार्थना सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रभू येशू ख्रिस्तांच्या जन्माचा आनंद व्यक्त करत भाविकांनी प्रार्थना केल्या.
चर्च परिसर आकर्षक रोषणाईने सजवण्यात आला होता. कॅरॉल गायन, केक कापणे आणि एकमेकांना शुभेच्छा देत ख्रिसमसचा आनंद साजरा करण्यात आला. लहान मुलांनी सांताक्लॉजच्या वेशात सहभाग घेतल्याने वातावरण अधिकच आनंदी झाले होते. ख्रिसमसच्या निमित्ताने प्रेम, शांतता आणि बंधुभावाचा संदेशही देण्यात आला. नागरिकांनी एकमेकांना ख्रिसमसच्या शुभेच्छा देत सामाजिक ऐक्याचा संदेश दिला. काही ठिकाणी गरजूंसाठी अन्नदान आणि भेटवस्तूंचेही आयोजन करण्यात आले. ख्रिसमसच्या पार्श्वभूमीवर शहरात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावा यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. वाहतूक नियंत्रणासह संवेदनशील ठिकाणी अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. प्रेम, शांतता आणि मानवतेचा संदेश देणारा ख्रिसमस सण छत्रपती संभाजीनगरात आनंदोत्सवाच्या वातावरणात साजरा करण्यात आला.
पहा, जगामध्ये फार मोठा आनंद आहे आणि आज नाताळाचा दिवस आहे आणि अखिल जगाच्या उद्धारासाठी येशू ख्रिस्त या जगामध्ये आला. त्यांनी मनुष्य बनून या जगात आला. मनुष्याचं शापित आणि कष्टी जीवन त्यांनी अनुभवलं. अखिल जगाच्या उद्धारासाठी तो मारले गेला, गाडले गेला, परत तिसऱ्या दिवशी जिवंत झाला आणि तो जिवंत देव आहे. परमेश्वराचं अस्तित्व प्रगट करण्यासाठी तो या जगामध्ये आला, म्हणून हा फार मोठा आनंद आहे. सर्व मानवजातीसाठी तो आपलं निष्पाप रक्त त्यांनी सांडवलं आणि आपल्या भोमोड रक्ताने त्यांनी आपल्याला विकत घेतला आणि तो आपला मुक्तिदाता झालेला आहे. हा खरा संदेश आहे. परंतु आज आपण पाहतो की या जगामध्ये कसा संदेश जातो. नाताळ हा ख्रिस्ती बांधवाचा सण आहे. हा सण 25 डिसेंबर दिवशी साजरा करतात. हा भगवान येशू ख्रिस्ताच्या जन्माचा दिवस म्हणून मोठ्या श्रद्धेने व उत्साहाने साजरा केला जातो. त्या दिवशी ख्रिस्ती बांधव आपली घरे सजवतात, दारात कागदाची चांदणी टांगतात, सर्वत्र रोषणाई करतात. नवीन कपडे परिधान करून लोक 24 डिसेंबर रोजी रात्री चर्चमध्ये जमतात. तेथे ते ख्रिस्त जन्मोत्सव साजरा करतात. नाताळ गाणी गात गात फेर धरून नाचतात. या दिवशी ख्रिस्ती बांधव घरी केक व अन्य गोड पदार्थ करतात. सर्वजण एकमेकांना शुभेच्छा देतात. नाताळ बाबा म्हणजे सांताक्लॉज येऊन मुलांना खाऊ व खेळणी देतो. तो गरिबांना कपडे खाऊ वाटतो. असा हा सर्वांचा आनंद देणारा सण आहे. अशा प्रकारची ही सुवार्ता गेलेली आहे, परंतु ही सुवार्ता बरोबर नाही आहे. याच्यामध्ये खरं जर पाहायला गेलं तर परमेश्वराचं अस्तित्व प्रगट करण्यासाठी येशू ख्रिस्त या जगामध्ये आलेला आहे.
आपण एक संकल्पना मांडली आहे, एक हे दिले आहे, पण आज याच्या उलट होताना दिसतंय, हेही आपण सांगितलंय. याला जबाबदार कोण?
त्या लोकांपर्यंत सत्याची सुवार्ता गेलेली नाहीये ना. जर ते लोक बायबल वाचतील, सत्य समजून घेतील तर त्यांना सत्य समजेल आणि सत्य त्यांना बंधनमुक्त करेल. कारण की प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म अशा अद्भुतरित्या झालेला आहे. त्याचं रहस्य मी एक 2-3 शब्दामध्ये तुम्हाला सांगतो. पहा, कुमारी गर्भवती होईल, ती पुत्र प्रसवेल, लोक त्याला इमानुएल म्हणतील. हा यशयाचा संदेश त्यांनी त्याच्या जन्माच्या 700 वर्षापूर्वी, येशू ख्रिस्ताच्या जन्माच्या 700 वर्षापूर्वी सांगून ठेवलेला आहे. या जगामध्ये मोठमोठे संत महंत होऊन गेले, परंतु ही भविष्यवाणी कोणाबद्दलच करण्यात आलेली नाही, ते पवित्र शास्त्रामध्ये येशू ख्रिस्ताबद्दल करण्यात आलेली आहे. दुसरं रहस्य, तो कोणत्या गावात जन्मणार आहे, बेथलेहेम या गावामध्ये जन्माला येईल असं मिखा संदेश त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर तो कोणत्या दिवशी तो प्रगट त्याच्या वयाच्या कोणत्या वर्षात तो प्रगट होईल, कारण प्रभू येशू ख्रिस्तचा जन्म हा अद्भुतरित्या झालेला आहे. देवदूतांनी येऊन त्याचं स्वागत केलेलं आहे आणि मेंढपाळांनाही सुवार्ता सांगितलेला आहे, पहा तुम्हासाठी आज दाविदाच्या घराण्यात तारणारा जन्मला आहे आणि तो ख्रिस्त प्रभू आहे. आणि ही मोठी आनंदाची
आपण स्वतः फादर आहात, पण आज जर बघितलं, खास करून भारतात बघितलं, आपण स्वतःला धर्मनिरपेक्ष म्हणतो, पण भारतात जाती जातीमध्ये तेढ निर्माण होतो, कसं बघतोय आपण?
बघा, ह्याच्यामध्ये मला ते लोक जाती तेढ निर्माण कोण करतं काय करतं हे मला माहिती नाही, पण येशू ख्रिस्त अखिल जगाच्या उद्धारासाठी स्वर्ग सोडून तो आलेला आहे आणि सर्व समाजासाठी, सर्व लोकांसाठी. आज मला एका भावाचा फोन आला होता, तो मला काय विचारतो की म्हणे मी ख्रिश्चन नाही आहे, मी कसं मंदिरात येऊ म्हणे. मी म्हणलं तुला कोणी सांगितलं, तुला या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्त अखिल जगाच्या उद्धारासाठी आलेला आहे, फक्त ख्रिस्ती समाजासाठी तो आलेला नाहीये, अखिल जगाच्या उद्धारासाठी तो स्वर्ग सोडून या जगात आला. भाऊ, या जगामध्ये परमेश्वराने जाती धर्म निर्माण केला नाही म्हणलं, फक्त त्यांनी एक शांतीचा संदेश त्यांनी दिला, सार्वकालिक जीवनाचा मार्ग त्यांनी दाखवला, लोकांना प्रीती करण्यासाठी शिकवलं. देव म्हणजे प्रीती आहे. प्रभू येशू ख्रिस्त अखिल जगाच्या उद्धारासाठी स्वर्गाचा त्याग करून आला. हा प्रेमाचा संदेश देणारा प्रभू येशू ख्रिस्त आहे, तारण देणारा प्रभू येशू ख्रिस्त आहे, सार्वकालिक जीवन देणारा प्रभू येशू ख्रिस्त आहे. याच्या जाती धर्म भेद हे काहीच नाही साहेब. हे फक्त परमेश्वराने दोनच जाती निर्माण केली, एक स्त्री आणि एक पुरुष. परमेश्वराने अखिल जगाच्या उद्धारासाठी प्रभू येशू ख्रिस्ताला जगात पाठवलं. त्याला मी म्हणलं की असं काही नाही, कोणी येऊ शकतं. आज आमच्या ह्या चर्चमध्ये, लोक अपेक्षेने येतात आणि त्या अपेक्षा परमेश्वर त्यांची पूर्ण करतो आणि त्यांना देव त्यांना आशीर्वाद देतो आणि त्यांना सत्य कळतं आणि सत्य त्यांना बंधनमुक्त करतं, म्हणून लोक प्रभू येशू ख्रिस्ताकडे येतात.
आपलं नाव?
माझं नाव पास्टर संतोष शास्त्री.